राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्यातील 424 शहरामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प राबवण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. दुसरीकडे राज्यात ठिकठिकाणी होणारे बिबट्यांचे हल्ले आता राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्यात आलेत. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या मतदानाची धामधूम असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक झाली. त्यामध्ये राज्यातील 424 शहरात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प राबवण्यास मंजुरी देण्यात आली. तसंच महाराष्ट्र रत्न आणि दागिने धोरणाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. त्यातून सोनं, चांदी, हिरे आणि रत्नांशी संबंधित उद्योगांना चालना मिळेल. त्यातून 1 लाख कोटींची गुंतवणूक आणि 5 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील अशी आशा आहे. दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचे हल्ले होत आहेत. त्यामुळे हे हल्ले राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली.